चौदा हजार तीनशे बसेस आहेत आणि स्वतःच्या आमच्या आहेत चारशे पन्नास आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत तीनशे पन्नास आम्ही भाडे तत्वावर घेतलेल्या ह्या सर्व बसेसमध्ये त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्या जी पी एस संत्र म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचं निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले त्याचबरोबर बऱ्याच आमचे बस डेपो जे आहेत त्या बस डेपोमध्ये बसेस बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर काही फोर व्हीलर गाड्यासुद्धा आर टी ओच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या त्याचासुद्धा गैरफायदा काही समाजकंटक घेत असतात त्यामुळे ह्या सगळ्या बसेस व फोर व्हीलर गाड्यांचा ताबडतोब म्हणजे पंधरा एप्रिल ही डेडलाईन दिलेली आणि पंधरा एप्रिलपर्यंत त्याचं पूर्णपणे त्या स्क्रॅपमध्ये म्हणजे भंगारमध्ये काढून एक नियोजन करण्यासाठी आम्ही दीड महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि त्याचबरोबर स स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर आणि जे सुरक्षारक्षक सुरक्षा आहे ते सुरक्षारक्षक आज आमच्याकडे जवळजवळ सत्तावीसशेच्या आसपास आहेत ते महाराष्ट्र बोर्डातील विविध ज्या सेवा आहे त्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहेत तीन एजन्सीच्या माध्यमातून ते सत्तावीसशे सुरक्षारक्षक आहेत महिलांची संख्या त्यामध्ये फार कमी आहे ती संख्या किमान पंधरा ते वीस टक्के असावी अशा प्रकारचं मतप्रवाहाच्या बैठकीमध्ये निघाला आणि तशा प्रकारची मागणी आम्ही सुरक्षा मंडळाला करणार आहोत त्यामुळे ह्या राज्यातील एस टी महामंडळामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा महिलांना देणं त्याचबरोबर अशा काही घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी अजूनही काही उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आखता येतील का याचे आम्ही आज चर्चा केली आणि ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्व बस स्थानकामध्ये आणि सर्व एस टीमध्ये ह्या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन नवीन सुधारणा आम्ही करणार आहोत आणि प्रामुख्यानं सर्व बस स्थानका स्थानकं जी आमची जी आमची आहेत पाचशे ऐंशी आणि दोनशे एकावन्न या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा आज पारित केले सर काही ठिकाणी जे सीसीटीव्ही आहेत ते देखील बंद आहेत दोन हजार सतराला त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र नाही बस ज्या ठिकाणी आता हे बसेस एसटी स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहे त्या त्रुटी तर राज्या निदर्शनास येतीलच परंतु एक गोष्ट ही मान्य करावी लागेल की काल जो आरोपी आहे त्या त्या आरोपी पकडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर कुणी निभावली असेल तर ते आमच्या एस टी डेपोमध्ये जे सी सी टी व्ही कॅमेरे होते त्या कॅमेरेच्या आधारेच पोलिसांनी त्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंठ कोण आहे हे कळलेलं आणि अनेक सी सी टी व्हीचे फुटेज आम्ही पोलिसांनासुद्धा हस्तांतरित केलेले आहे त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सी सी टी व्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध आहे परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली टी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल सुरक्षिततेच्या दृष्टीने मी मध्यंतरीच्या काळामध्ये गुजरातमध्ये गेलो होतो कर्नाटकमध्ये गेलो होतो त्या सगळ्या राज्यांमध्ये आय पी एस अधिकारी ह्या सुरक्षिततेच्या दृष्टीकोनात राज्य शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे आमच्या सुद्धा डिपार्टमेंटला आय पी एस अधिकारी नेमावा असं तरतूद आहे परंतु ते मध्यंतरीच्या काळामध्ये ती नेमणूक झालेली नाही ती नेमणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना करणार नाही आता बघा आय पी एस अधिकारी नेमून ते गृह खात्याची जबाबदारी

तेवीस सुरक्षा रक्षकांना ताबडतोब बदलण्यात आलं हा एक मुद्दा झाला परंतु हीसुद्धा गोष्ट आम्ही आता आजच्या चर्चेमध्ये घेतली की ती बस त्या ठिकाणी उभी केल्यानंतर बरोबर तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे गाडे नावाचा तो त्या महिलेला घेऊन त्या बसमध्ये बोलत चालला आहे असं काहीतरी सी सी टी व्ही फुटेजमध्ये आहे आणि तो दरवाजा बसचा उघडतो याचा अर्थ त्याला कल्पना होती की बसचा दरवाजा उघडा आहे म्हणजे हीसुद्धा पोलीस तपासामध्ये बाब आमच्या निदर्शनाला येईलच भविष्यामध्ये त्यामुळे ह्या कामी बसचा ड्रायव्हर असू द्या तो कंट्रोलर असू द्या किंवा पूर्ण डेपोचा मॅनेजर असू द्या तो जर दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करता आहे शक्ती कायद्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं ते प्रताप सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी

काय का, म्हणजे कशा पद्धतीने नाही बघा आज नवीन नवीन दर वर्षाला नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतील आता ए आय टेक्नॉलॉजीमध्ये कॅमेरा टू कॅमेरा सुद्धा एकमेकांशी एक कॅमेरा एक दुसऱ्या कॅमेऱ्याला सांगत असतो की अशा अशा पद्धतीच्या ह्या ह्या घटना मी कवर करतोय तर एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेऱ्या सुद्धा सांगत असतो आणि शेवटी कंट्रोल रूममध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त सुरक्षितता कशी मिळेल त्या टेक्नॉलॉजीचा तो भाग आहे तो विषय जरी वेगळा असेल तरी आज आजच्या तारखेला टेक्नॉलॉजीचा वापर सगळीकडे होतोय त्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचा सुरक्षित अधिकारी आहेत त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती अशीच काही तक्रार आणखी डेपोची आहे का कारण आजच्या ह्या चर्चेमध्ये तो विषय निघालेला नाही आज फक्त स्वारगेटचा विषय आणि त्याचबरोबर राज्यातील सगळ्या डेपोमध्ये महिलांच्या सुरक्षितेविषयी आणि प्रवाशांच्या सुरक्षितेविषयी चर्चेला विधानसभा योगेश कदम असं म्हणतात का लेटर देऊन जबाबदारी झटवू शकत नाही परिवहन विभाग पोलिसांनी लिटली नाही मान्य करतो ना जी जबाबदारी ती आमचीच जबाबदारी आहे पोलिसांना पुलीस, पत्र वगैरे आम्ही कुठल्याही प्रकारे दिलं नाही पण जी घटना घडली ती पोलिसांना सांगायला हवी आणि शेवटी जबाबदारी आम्ही घट झटकतच नाही कसं आहे की शेवटी आमच्या डेपोमध्ये जर कुठली घटना घडली ती ही जबाबदारी परिवहन विभागामध्ये असलेल्या बस डेपोमध्ये घडलेली <coughs> आहे त्यामुळे त्याची वस्तुस्थितीची माहिती आणि पुरावे गोळा करून पोलिसांना देणे हे आमचं कर्तव्य हा जो आरोपी आहे तो एका उमेदवाराचा कार्यकर्ता होता त्याचे बॅनर्स देखील लागले त्याच्या डीपीवर देखील एका होते दे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मधला अशोक पवार नावाचा माजी आमदार आहे त्याच्या फलकावर आधर है ते डीपी मध्ये असं आढळलेलं आहे त्याचा तपास आम्ही करण्याच्या ऐवजी पोलीस खातं करतील आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी तुमची भेट घेतली तर बाबतीच्या तुम्ही पोलिसांची शंभर टक्के पोलिसांची मदत घेणार आणि त्यासाठी आम्ही तर उलट आय पी एस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी करतो जर आमच्या परिवहन विभागामध्ये आर पी आय पी एस अधिकारी जर झाले तर, जा जा तर या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पोलिसांच्या माध्यमातून सगळी सुरक्षित यंत्रणा कार्यान्वित होईल स्वारगेट विषय झाला तर स्वारगेटमध्ये या आधीही एजंटांचा सुरसवाट असेल किंवा उपद्रवी लोकांचा सुरसवाट असेल सातत्याने आधार व्यवस्थापकाने सुद्धा पत्र व्यवहार केलेला आहे समन्वयाच्या अभावामुळे अशा घटना घडतायत का मग नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं ऑडिट करण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत आमचे जे परिवहनचे प्रमुख आहेत त्यांच्यावर जबाबदारी आहेत एम डी म्हणून तर आता पूर्ण जेवढे आमचं डेपो आहेत आणि बस स्टँड आहे त्याचं ऑडिट करण्याच्या कारण कितीचं वातावरण आहे बिलकुल आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो की एक एक घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे अशी घटना महाराष्ट्रामध्ये डेपोमध्ये काही कुठेही घडता कामा नाही कारण आ, हे युतीचं सरकार आणि युतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं आणि त्यांना सुरक्षा देण्याची भूमिका आमची आहे लाडक्या बहिणींना माझी परिवहन मंत्री म्हणून विनंती आहे आपला प्रवास ज्या पद्धतीनं तुम्हाला पूर्वीच्या माध्यमातून करत होता तसाच करा पूर्ण Uh, सरकार आपल्या पाठीशी ठामपले उभा कंपनी चालकाने गैरमुक्त केलं त्यामुळे तिने चालू गाडीतून उडी मारली दोन किलोमीटर धावत जाऊन तिने स्थानिक पोलिसांशी संवाद साधला त्या ठिकाणी तक्रार दाखल केली अशी घटना घडली आणि एक दिवसानंतर ही एसटीची घटना बरोबर आहे ही वस्तुस्थिती घडलेली आहे आ, आ, ती मुलगी दोन किलोमीटर नाही एक किलोमीटर चालत गेली आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये तिने जाऊन तक्रार नोंदवली त्या कॅबच्या चालकाला ती वारंवार सांगत होती की तू गाडी थांबव परंतु तिने गाडी थांब त्यांनी गाडी थांबवली नाही आणि ती अजून जोरानं तो चालवत असताना हिनी उतरण उडी मारण्याची धमकी दिल्यानंतर त्यांनी रस्त्याच्या कडेला हायवेला गाडी थांबवली आणि मुलीनं ताबडतोब जाऊन तक्रार दिली त्यामुळे अशा घटना भविष्यामध्ये

तर एस टी डेपोमध्ये आणि आमच्या एस टी महामंडळाच्या जागेमध्ये ज्या ज्या ठिकाणी बसेसच नव्हे तर ज्या फोर व्हीलर गाड्या थ्री व्हीलर गाड्या टू व्हीलर गाड्या ह्या आर टी ओनं जप्त केलेल्या आहेत त्याचं सुद्धा पूर्णपणे पंधरा एप्रिलच्या आत विल्हेवाट लावण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आता हिंदी सांग आज आज ये बैठक में ॲसा निर्णय हुवा की एस टी महामंडळ पास आ, एक आईपीएस अधिकारी देना चाहिए परिवहन विभाग के लिए और हमें हमारे सरकार के माध्यम से हम ज़्यादा से ज़्यादा महिलाओं को सुरक्षा देना चाहते हैं हमने ये निर्णय लिया कि जितने भी हमारे एस टी डेपो और बस स्टैंड है पूरा सिक्योरिटी के हिसाब से पूरा उसका ऑडिट किया जाए और ऑडिट करके जो जो कमियां उसमें होगी वो कमियां हम पूरी करेंगे साथ में हमने ऐसा निर्णय लिया कि आज हमारे पास आ, जो सिक्योरिटी गार्ड है वो बहुत ही कम है सत्ताईस सौ सिक्योरिटी गार्ड है उसमें कितना हम बढ़ा सकते हैं इसके लिए भी हम कोशिश करेंगे और साथ में महिला सिक्योरिटी गार्ड की जो संख्या कम है उसमें भी पंद्रह से बीस परसेंट जो है वो बढ़ना चाहिए ऐसी हमारी मांग है हम राज्य के मुख्यमंत्री जी और मंत्री जी को एक आईपीएस अधिकारी की नियुक्ति तुरंत की जाए इसे हमारी माध्यम से मांग रहेगी और दूसरी रही बात जो स्क्रैप की गाड़ियां हैं भंगार हो चुकी है वो हमारे डेपो में और एस स्टैंड पे बहुत सालों से पड़ी हुई है कुछ फोर व्हीलर है थ्री व्हीलर है टू व्हीलर है पंद्रह अप्रैल तक डेडलाइन दी गई और पंद्रह अप्रैल तक हमें पूरी की पूरी, पूरी स्क्रैबिंग की हमने जो मुहिम है आर डिपार्टमेंट और हमारे एस टी महामंडल ज्वाइंटली करेगा और पूरा का पूरा डिसीजन उसके ऊपर निर्णय होगा सारे टीम के सुरक्षा ऑडिट का भी आदेश आज दिया गया है साथ ही बसेस में किस तरीके की टेक्नोलॉजीज और चीजें इस्तेमाल की जाएंगी दे ताकि देखिए बहुत जैसे दिन बढ़ते जाते हैं नई नई टेक्नोलॉजी आती रहती है और एआई टेक्नोलॉजी का उपयोग हमें सभी जगह पे हम ज़्यादा से ज़्यादा करते हैं हमारी 14,300 बसेस खुद की है 450 जो बसेस है हमने आ, जो इलेक्ट्रिक बसेस हमारी आई है साथ ही में हमारे पास 350